नमस्कार, Ruchira Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज मी टोमॅटोची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी मी 5 ते 6 टोमॅटो घेतलेली आहेत, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. थोडासा लसूण, 4 ते 5 मिरी, एक दालचिनीचा तुकडा, 4 हिरवी मिरची आणि अद्रकचा एक लहानसा तुकडा. आता टोमॅटो कापून त्यात आतील बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने निघतील तेवढ्या बिया काढायच्या आहेत. अशा पद्धतीनं सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही कुकरमध्ये किंवा एका पातेल्यामध्ये शिजवून घेऊ शकता. मी पातेल्यामध्ये शिजवत आहे. वरून लसूण दालचिनी टाकायची आहे. ते 20 मिनिटांनी टोमॅटो चांगले शिजतात. टोमॅटो शिजलेले आहेत. आता उतरून खाली गार होण्यासाठी ठेवायचे आहेत. थंड झाल्यानंतर एका एका टोमॅटोचे साल काढून घ्यायचे आहे अशा पद्धतीने आणि मिक्सरमध्ये टाकायचे आहे. मिक्सरमध्ये चांगले बारीक करून घ्यायचे आहे. दालचिनीचा तुकडा बाजूला काढायचा आहे, त्याचा अंश गेलेला आहे त्यामध्ये. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे. गाळायची काही जरूरत नाही. याचे साल आणि बियाही काढून घेतलेले आहेत. फोडणी देण्यासाठी थोडेसे तेल, तुम्ही बटरही टाकू शकता. वरून थोडीशी मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स टाकू शकता आणि थोडीशी जिरा पावडर आणि केलेली ही ग्रेव्ही.
तुम्हाला घट्ट आवडत असेल तर पाणी कमी ओतायचे आणि पातळ आवडत असेल तर आणि थोडेसे पाणी ओतायचे. अशा पद्धतीने कॉर्नफ्लॉवर टाकायची गरज नाही. चांगले घट्ट असे बनलेले आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. त्याला एक उकळी येऊ द्यायची. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. मी थोडेसे पाणी ओतलेले आहे. थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम टोमॅटो सूप घेऊ शकता, खूप छान लागते. टोमॅटो लाल असल्यामुळे कलर छान आलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. थंडीमध्ये अवश्य एकदा अशी रेसिपी बनवून खा, खूप चविष्ट लागते. धन्यवाद.